लय जण असे हे केलं, टॉर्चर केले, तुम्ही संपला. नाना ह्या संपणारातला नाही ना. नाना
मध्ये झाल्यामुळे काय काय लोकांनी दंड ठोकला आमच्यावर, काय केले बांधा बसून बघतेली. पण बांधा
आम्ही घडवणारी माणसं आहे आणि आम्ही काय बी करू शकतो या क्षेत्रात. जी जी आम्हाला म्हणली ती ना बांधाव बसणार, ही बसणार, त्यांना दाखवतो आम्ही बी काय चीज आहे ना बांधाव बसून ती बी दाखवणार.
पण तू यार असलं तरी चालतंय, पण घेणार बैल.
चालते चालते, घेणार की.
म्हणजे मित्रांनो, आपण जेजुरीत आलोय आणि जेजुरीत आलोय नाग्याला आणि नाना आहेत. नाना, कसं नियोजन केलं आजचं?
हे आम्हाला ज्यावेळेस आम्ही घेतला त्यावेळेस भावांचं आणि आमचं ठरलं होतं, पण भाऊ जरा आमचं बाहेर गेलते याला दुकानला बाहेर एमपीला, त्याच्यामुळे जरा इथे आता नाही, आता आले की म्हणते जाऊया देवाला, कारण परत एमपीला जायचेत माघारी.
बर.
हो.
मग आता काल तुम्ही शर्यत तिकडं, काल शर्यतीला गेलता, किती वाजता गेलता आणि किती वाजता आला मागाय?
काल सकाळचा गेलतो पहाटेचा, रात्री 2 वाजता आलो, परत इकडे आलो सकाळी.
म्हणजे नाना तुम्ही 2:30 वाजता, 2 वाजता आला.
हा.
2 वाजल्यापासून परत सकाळी किती वाजता बैल भरला?
सकाळी एक 10 वाजता भरला.
10 वाजता.
भाव आले की भरला.
हा. तर नाना, प्रत्येक बैल इथं दर्शनाला येतोच.
कुलदैवत बी आहे. म्हणजे आम्ही प्रत्येक देवाला जातो, म्हणजे कुठलाही देव असला तरी जातो. भावांचा आमचा पहिल्यापासून स्वभाव आहे, देवाला प्रत्येक जातो आम्ही.
हे तुमचं कुलदैवत आहे?
हो.
बरं, आता काय नाग्याचं म्हणजे ज्या दिवशी तुम्ही घेतला त्या ज्या दिवशीच आणायचं होतं, पण काय म्हणजे अडचण?
भाऊ जरा बाहेर गेलतो ना पुण्यातनं, काय झालं ती विमाना डायरेक्ट तिथं पुण्यातच आले आणि पुण्यातनं त्यांचं पैसे भागावलं आणि तिथनंच माघार गेलं, पण माघारी तिथनंच गेलं.
बैल घेतला आणि तिथनंच माघार गेला.
मग त्याच्यामुळे भाऊ म्हणलं होतं नाही, आपण म्हणलं तुम्ही असल्याच्यावर न्यायचाच नाही बैल. मग त्यांना म्हणलं यांच्यावर बघितलं, आता आलं म्हणून म्हणलं जाऊया आता.
मला वाटतंय नाग्या आणल्यापासून किती मैदान झाली काय?
नाग्यांना पण एक 2 मैदान केले, 3 मैदान.
3 मैदान झाली.
हा, 3 मैदानात बिंजोडला एक शर्यत केली त्यानं. आणि एक अजून त्याला वातावरण शूट नव्हतं, आता वातावरण त्याला शूट झालं इथलं.
तिकडचं आणि इकडचं काय फरक पडतोय ना?
आणि तिकडल्या वातावरणात इकडल्या वातावरणात तिकडे दूध असतं बैलाच, आपल्या इकडे दूध आपण पाजत नाही. आपण रतिबा बैल हे करतो.
ना दूध पाजायला तुम्ही पण पाजू शकताय दूध काय काय?
नाही, पण ते दूध आपल्या ह्याला पद्धत बुद्धीला पद्धतीच नाही बैलाच. लहानपणी आहे तेवढं दूध.
परत नाही दूध. मला वाटतं पहिलं मैदान आणल्यापासून कुठलं गेलं काय?
आणल्या नाही, आम्ही आता हेच केलं पहिलं मैदान खालचं वडकीचं, पण तिथं काय झालं गट पळून आणून त्याची नक्की तुटले होते उंदर नक्की, त्याच्यामुळे आम्ही आपलं फेऱ्यात राहावं म्हणून आपली हलकी हलकी मैदान इथे केली.
गट काढला आणि मला वाटतं
आणि त्याच्यावर नक्की त्याची क्लिअर झाली की त्यानं तिथे शर्यत केली.
त्या दिवशी लक्ष्मणराव बरोबर पळाला, चांगला पळाला.
चांगला पळाला तिथे.
त्यानंतर मला वाटतं गुलाल कुठे केला, म्हणजे गुलाल बिनजोडचा होता.
बिनजोडचा गुलाल केला आम्ही. हो.
बरं, शेट, काय सांगताल बैलाबद्दल? आणि एक खंडेरायावर विश्वास आहे सगळ्यांचा, म्हणजे
हो, आमचं कुलदैवतच आहे.
आणि दर्शनाला घेऊन आला तुम्ही?
हो, आधीच येणार होतो पण मी जरा युपीला गेल्यामुळे ते लेट झालं जरा.
युपीला गेल्यामुळे लेट, म्हणजे बैल घेतला आणि तुम्ही तिथून माघार गेला?
हो, पुण्यातनच गेलेलो मी.
बर, आता अजून एखादी अजून परत एकदा यायचं आहे जेजुरीला?
येणार की, नवीन खरेदी झाले की येणार की.
अजून एक जेजुरीला?
हो, येणार.
म्हणजे त्यावेळेस पण आणणार आहे बैल.
हो, आणणार.
म्हणजे ही नवस आज फेडला?
हो, फेडला.
बर.
नवच नव्हतं पण प्रत्येक बैल आणतोच आपला.
आमच्याकडे कसं आहे, प्रत्येक बैल आणला का नाही की अशीच आमच्याकडे म्हणजे वाजवतच बैल आहेत, मग पूजन करूनच बैल करण्याचा असं आहे आमच्याकडे.
बर ना ना, बैल बघताना तुम्ही तिथं ज्यावेळी तुम्ही बघितला ती सिच्युएशन सांगा की म्हणजे कुठं बघितलेला कसं?
आम्ही बैल त्या गांधीलीच्या अड्ड्यात पळताना बघितला होता. त्याच्यावर आमचा भावाचा आणि आमचा विषय झाल्यानंतर मग सर्जा गेल्यानंतर आम्ही बैल घ्यायचा निर्णय घेतला.
म्हणजे आपलं सर तिथं बघितलं बघायचं म्हणून आपला म्हणजे चांगला पोहते असं.
हा, बघितलं म्हणलं. हो.
पण त्यावेळी सर्जा गेल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं की हे बैल घेऊया आपण.
घेऊ बैल घेऊया. मग भावाने आम्ही दोघांनी निर्णय घेतला आणि बैल घेतला.
पण हे काय बरं का ना ना, कुठली पण गोष्ट असू द्या, भाऊला सांगितलं तुम्ही की
भावाचा ना माझा आणि भावाचा जो म्हणजे काय बी असलं की नाही, जरी रुपयाची वस्तू खरेदी करायची म्हणलं तरी पहिला भावाचा फोन होतो माझा.
म्हणजे कॅमेरा पुढे मला वाटतं कालच आलं भाऊ.
भाऊ कॅमेऱ्याच्या पुढे कालच आले नाही तर भाऊ असं येत नाहीत पुढे कधीच.
हा,
आणि अजून माणसांनी अजय शेठ काय काय जण म्हणतात अजय शेठ कोण आहे, अजय शेठ अजय शेठ माहितीच नाही अजून कोणाला.
आता कळलं काल.
काल कळलं, ज्यावेळी त्यांनी मुलाखत दिली त्यावेळेस त्यांना कळालं की अजय शेठ माणसांनी आहेत.
म्हणजे कॅमेऱ्याच्या पुढे काल पहिल्यांदा झालं. पण शेठचा स्वभाव एकदम शांत आहे.
एकदम कधी म्हणा नाही तुम्ही असं केलं माझं नाव तसलं तर काय नसतं त्यांचं कधीच. फक्त हवस आहे तर मला म्हणतात तुझी काय असेल हवस मला नाना सांगतो पुरी करतो मी.
आता काल बोलणं झालं शेठ बरोबर. शेठ म्हणलं किती पण जाऊ दे पैसे, 1 CR गेलं तर चालते, पण बैल नानाला टॉपचाच घेऊन देणार.
हो. मला म्हणलं तुम्ही नाना जोडी अख्खी जरी बैली ना 2 कोटी जाऊ द्या, 3 कोटी जाऊ द्या तरी घेऊन देतो लगेच. म्हणून मला शब्द दिलाय.
एवढा मोठा माणूस खमके असताना पण तुम्ही कधी असं म्हणजे ही नाही म्हणजे ही नाही केलं की पुढे कधी तुम्ही म्हणला नाही बाबा एवढा मोठा माणूस आहे माझा भाऊ.
नाही कोणाला अजून दावलाच ना माणूस मी.
<laughs> हा.
आणि त्यांना भावला कसं आहे की म्हणजे असं त्यांचा स्वभाव आहे की मोठी माणसासाठी कधीच पुढे येत नाही ते. आता ही काल तुम्ही मुलाखत घेतली तीच नाही तर असं कधी तुम्हाला याच्या अगोदर बी मुलाखत झाली कधी दिसतच नाही ती.
नाही, ते मुलाखत द्यायला नाहीच म्हणत होतो, म्हणजे मुलाखत म्हणलं का नाही की थोडं म्हणलं नकोच आपल्याला, म्हणजे आपल्याला सोशल मीडियाचं ती म्हणलं की आपल्याला सोशल मीडियाची हे नाही, म्हणजे आपल्याला पुढे यायचं नाही.
हो हो हो
पण नानासाठी काय अडचण आली कुठली आपण तर त्या दिवशी 100% मी उभा राहणार कुठे पण असू दे.
हो हा. तुम्हाला सांगितलं काय नानाचा दोघाचा फोन आजचा एक नाही, दिवसानं 10-15 फोन होतो दोघांचा, पण अजून कोणालाच माहित नाही. त्यांच्या संघ पोराचे त्यांना सुद्धा एवढं माहित नाही अजून.
बर
हे आमच्या दोघांचं काय दोघाचा विचार होईल त्याच्या मग जर समजा माझं काय अर्जंट काम असले की VPL असलं तरी तिकडून ते लगेच येते, येणार तिथं गाडी घेणार आणि माघारी जातात लगेच.
बर
आणि सकाळी परत भावांचा फोन झाला, म्हणले नाना हाय ना व्यवस्थित म्हणलं हाय. मग म्हणले जायचं का, तर म्हणलं चला जाऊया, परत तुम्ही जाणार आहे म्हणलं.
बर.
मग रात्री परत भाऊ सकाळी येऊन इकडे निर्णय घेतला.
कालचं स्पीड कसं लागलेलं भोंगाला काय?
नाही, चांगली गाडी काल पळाली. गाडी चांगली पळाली. ती बैल पुशेवाला राहिला होता तो बादल का काय डाव्या साईडनं पळाला, तो राहिला होता बैल. ती बी गाडी चांगलीच पळती.
हा, ती पण चांगली पळाली, अटीतटीची लढत झाली म्हणून.
हो, आठी ताटी झाली.
आणि नाना भोंगा आता तुमच्याच दावणीला आहे का?
हो, येणार आहे, इकडेच येणार आहे आपल्याकडेच.
तुमच्याकडे येणार आहे भोंगा?
हो, तरी काल जेव्हा जरा बैल आजारी होतं म्हणून नाही तर दोन शर्ती करायचे होते काल त्याच्या.
म्हणजे आजारी असल्या, आजारी असून पण हे केलं.
जमलेली शर्यत शेट म्हणले आपण कसं कॅन्सल करत नाही, त्याच्या हिशोबाने मग आपले केलं.
सर्जाबद्दल काय सांगताल भोंगावर पळलेला?
नाही, बैल चांगलाच पळतोय तो. आता त्या बैलाला बैलच नाही, तसं बैल चांगलाच पळतोय.
नाना त्याचा जो बाप होता म्हणजे तो पण तो मोठा म्हणजे सर्जा, तो पण लय, त्यानं पण लय गाजवलं.
हाय खरं.
बर, कालची गाडीला स्पीड नाना पण एक आहे बरं का, पुढच्या रानाला तुमचं म्हणजे काय कुठं म्हणजे ती काय सिच्युएशन असते
ती नाही सगळ्याला देऊन आपण मग परत काय करायचं.
म्हणजे पुढच्या रानाला पण तुमचं म्हणजे एक मुश्रीफला दिलंय की राव.
मुश्रीफला दिलंय की, पण ते बी कोणाला बोलणार नाही किती काय झालं तरी.
बरं आता गुरु शिष्याची कधी कधी गाडी एकात लागते त्यावेळेस काय
लागते ती काय तिथं काय बोलायचं नाही. तिथं कसं आहे, बैला चार पायाचा माळा आहे, हारजीत आहे तिथं काय.
पण शिकवताना तुम्ही असं सांगितलंय की मुश्रीफला शिकवताना तुम्ही सांगितलं की ज्या दिवशी माझी जरी गाडी मारायची बघत आलं तर तू मागे पुढे बघून
हो, आणि त्या दिवशी झाले की आमच्या ह्याच्या अड्ड्यात नागोबाला.
नागोबाला.
हो, नागोबाला झाले. त्यातनं जरा एक उलटा बोलला, मग त्याला बोलवून सांगितलं. मसऱ्याला आधीच सांगितलं तिथं चालूच्याकडे इकडून उतरून आणि तिकडे सांगितलं, मसऱ्या काही करून झालं तरी माझी गाडी मेली पाहिजे, नाहीतर तुला गाडी परत बसून देणार नाही.
म्हणजे आटी तटीत तुम्ही पण आटी तटीने हाणली गाडी तुम्ही पण.
आटी तटीत. हो हो, त्याला सांगितलं होतं गाडी माझी मेलीच पाहिजे, त्यांना मारली.
बरं मुश्रीफ आहेत, मुश्रीफ बैल हाणलाय तुम्ही, काय सांगचाल आता नाना? म्हणजे नानाचा बैल, नाना म्हणजे तुमच्या एवढं विश्वास ठेवत होतं की तो बैल आता तुम्हाला हाणाय दिलेला एक दिवशी.
बैल चांगलाच पोहतो, बैलाच काय अडचण नाही. बैल आपण आता ट्रेनिंग करणार, नंबरात नेणारच.
नाही ना, म्हणजे कुठंतरी आटी तटीच्या लढतीच्या वेळेस नानाचं कुठंतरी नानाचं जे डाव आहे ते तुम्ही इथे बाहेर काढता.
हो. हो, काढतो, आठी तटीलाच काढतो. इगर वेस नाही काढीत बाहेर.
पण जिथं जिथं आता माझी पण पेडगावला गाडी आणलेली तुम्ही, पण मला पण वाटत नव्हतं पुढे बसून म्हणलं नरली गाडी, पण पुढं माग दोन छकड्यां पळत होती ती गाडी, तुम्ही तोंडाला तोंड दावलंच तिथं, म्हणजे ती काय सिच्युएशन, काय सिच्युएशन होती ती?
काय माहिती, बैल पळाली पाहिजे ह्या क्षेत्रात. बैल पळायला सगळं खेळ आहे.
म्हणजे ड्रायव्हरनं फक्त पण जी डाव आहे ती वापरलं पाहिजे ते.
हा, डाव प्रत्येकाने केलंच पाहिजे.
या बैलाबद्दल काय सांगचाल?
बैल पोहतोच, बैलाच काय अडचण नाही.
पण असा बैल एवढा देखना बैल म्हणजे म्हैसुरी दुगल मधला बैल आहे बरोबर नाना? दुगल मधलाच आहे का? दुगल. पण एवढा देखना बैल नाही आता, म्हणजे जरी नाना हो शो जो बैल आहे लांबी रुंदी किंवा ह्याचा चेहरा किंवा डोलदार एकदम बैल आणि देखना जरी ह्यो परत तुम्ही जरी ह्याला ठेवला तरी
वळूला ठेवला का नाही तरी ते आमचं पैसे ते वसूल करून देणार.
असं आहे त्याचं.
बर, आता
मग आमचं काय भावाचं नाव आमच्यावर काढलं, बस झालं एवढं. आता बा ही नव्हता म्हणजे कसं चर्चेत नव्हतं भाऊ, आता चर्चेत घ्या चालले आमचं भावाला.
<laughs> म्हणजे भाव चर्चेत आलं.
हो.
भाव कॅमेऱ्याच्या पुढे येत नाहीत पण आता हे बघा गेलं कॅमेऱ्याच्या पुढे नको म्हणतात.
<laughs> येणार की. बोला बोलवा, घ्या की त्यांची मुलाखत घ्या, माणसांची तरी डोक्यात येते का जे शेट कोण आहे ते.
तरी तर शेट या की काय कॅमेऱ्याचं तुमचं काय विरुद्ध बाजू आहे किंवा मग एक प्रकारे तुम्ही कधी सोशल मीडियावर नाही किंवा कुठं नाही कुठं चर्चेत का नाही?
काय नाही, विरोध नाही काय. नाही नाही, कधीच नाही. काय चर्चेला करायचं
एक प्रकारे
ते आपल्याला म्हणजे ते नाही, सोशल मीडिया जरा पहिल्यापासूनच आहे, नादच नाही.
नादच नाही सोशल मीडियाचा. पण नाना म्हणतो जरी जोड जर भेटली तरी शेट म्हणलं तर घेतो,
हो,
टू CR असलं तरी चालतंय पण घेणार बैल.
चालतंय चालतंय, घेणार की.
म्हणजे 2 कोटी पर्यंत बैल घ्यायची ताकद ह्या माणसापाशी आहे मित्रांनो.
हो,
पण कधी असं गर्व नाही केला.
नाही, कधीच नाही.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, अनेक शेट बघितलं असेल तुम्ही, पण हा माणूस शेट सगळ्या पोरांनी मिसळून ही सगळी जी गँग आहे त्यांची, मला वाटते दोन चार गाड्या घेऊन आली ती, पण सुपारी खाल्लेली एखादा माणूस दिसला तर त्याला मार असतो.
हो, मला पटत नाही ती.
हा,
व्यसन कुठलंच करत नाही, करून पण देत नाही.
म्हणजे जी सोन्या चांदीवाली आहे ती बऱ्यापैकी, म्हणजे पण ती व्यसन काय काय नसतं, पण तुम्हाला कुठलंच व्यसन नाही.
हा, नाही, कुठलंच नाही.
शी काय ह्याच्याबद्दल काय सांगता तुमची?
नाही नाही, सुरुवातपासूनच आपल्याला ते नाहीच.
पण सगळ्यात महत्वाची गोष्ट बैलाचा तुम्हाला नाद आहे.
हो,
पण नाना आता शेठचं नाव आणि सरांचं पण नाव, हे दोन्ही नाव तुम्ही टॉपला येणार.
दोन्ही नाव टॉपला ठेवणार आहे.
बर, म्हणजे किती पण काय झालं तर एक जिद्दीला भेटला तुम्ही.
हो, किती काय जिद्दीला पेटलो की नाही, किती काय झालं तरी ही दोन्ही नाव टॉपलाच राहणार आहे.
तर मित्रांनो बघा, मस्त बैल घेताना पण त्यांनी निवड चांगली केली. आणि कसं होतं, एक दर्शनाला त्यांनी एक बोललेलं की बाबा, बोललेलं म्हणजे त्यांचा प्रत्येक बैल आहे ना तो इथं येतोच म्हणजे दर्शनाला. आणि जंगी मिरवणूक केली, एवढं हलगीवाली सुद्धा, हलगी किंवा ही सगळी शेठची मित्रमंडळी आहेत कोणी सुद्धा म्हणजे
हो, सगळी घरगुतीच आहे ती, <laughs> त्यात कोण लांबचं नाही, सगळी घरगुतीच आहे.
घरगुती.
हा, खुशी नाही.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही त्यांना सांगितलं नाही की बाबा
नाही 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 नाही, त्यांना कळलं का नाही, ती बोलली, स्वतः बोलली.
हा.
पहिले दोघांच येणार होतो, परत 5 जण झाले दोघांचे. आम्ही 5 जण या म्हणलं खुशीने.
आता किती, आता 30-40 जणी आली तुम्ही सगळी मोठी.
हो,
जर तुम्ही सांगितलं असतं शेठ की आपल्याला जायचं आहे जेजुरीला, तर किती माणसं आली असती?
नाही, न सांगता आलोय तरी एवढे आले ते.
जेजुरीला जायचं आहे म्हणलं तर आयसर.
हो, आरामशीर आयसर मध्ये पण बसले नसते.
सोमवतीला येते, येतात का नाही इकडे शेट? सोमवतीला येते, गाड्याला येतात, भरपूर गाड्या येतात शेटवर. शेट निघालं म्हणलं, शेट घरी आलेलं कळालं की सगळी पोरं हजर होते. आणि जरी शेट नसलं तरी सुद्धा सगळी पोरं येऊन चक्कर टाकून जाणार तिथनं.
बरोबर. बर, शेठ बद्दल काय सांगचाल आणि स्वभाव कसा आहे?
शेठ म्हणजे देव माणूसच असल्या का, त्यासनी व्यसन बिसन केलेलं काय चालत नाही. म्हणजे त्यासनी तसलं पटतच नाही व्यसनी माणूस हे. आणि शक्यतो व्यसन करणारा माणूस आहे तर त्यांच्या संग त्यांच्या ह्याच्या संपर्कात राहणार बी नाही, का बरं त्यासनी तसलं पटतच नाही. असा विषय.
आता जे तुमच्या गँग मध्ये जे दारू पित होती ती बंद झाली ती मला कळलं.
हो.
शेट बशी आल्यापासून.
हो, नाही, शेटनी चालतच नाही तसलं. तसलं चालतच नाही, त्यामुळं कोण तसलं करतच नाही, असा विषय.
नेऊन झोपाडतं ते बी काय खाय झोपाडतं तर आणखी दवाखान्यात बी नेतात. व्यसन करायचं नाही दारू त्याचं काय, इथं खायच्या ती खा. रोज शेडला जरी आता गेला नाही शेडला तरी टोप तयारच असतो. ती दोन बिहारी दोन आहे ती, त्यांच्याकडून होतं मटेरियल आणून द्यायचं. ते तयारीतच असतं सगळं काम.
बर, काय हो सांगचाल सर्वसामान्य माणसांनी जरी हाक मारली.
नाही, त्यांचा स्वभाव तसा आहे. हाळे मारत राम सुद्धा तुम्ही मेरा चोटून. हो, तसा स्वभावच आहे देवासारखा.
पहिल्यापासून.
पहिल्यापासूनच.
बरं.
हा.
किती माणसं जमली काय?
तरी 100 माणसं जमली असतील.
म्हणजे ही महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो, मला एक म्हणायचं आहे की कोणाचं मी मोठेपणा सांगत नाही, परंतु माणूस आहे तसा.
एवढं आहे.
ज्यावेळेस मला पण माहित नव्हतं, ज्यावेळेस मी तिथं कलेडोन मध्ये तिथं विचारलं त्यावेळेस त्यांच्याबद्दल एवढं ही प्रेम, पण कधी मोठेपणा केला नाही. नाना मुश्रीफ ड्रायव्हर आहेत. काय मुश्रीफ, किती बैल बघितली आता आणि किती घ्यायची आहेत अजून? आता एक तर घेतला तुम्ही.
घेणार बैल घेणार आता, पण दोन गाडी, अख्खीच गाडी बघितली.
अख्खी गाडी?
अख्खी गाडीच बघितली ते.
दोन बैल?
हा, आता ती गाडीच पळते.
म्हणजे अख्खी जी गाडी पळते ती अख्खी गाडी तिकडे आणणार?
हो, गाडीच घेणार आहे. अख्खी गाडी जी जी आम्हाला म्हणली ती ना, बांधाव बसणार, ही बसणार, त्यांना दाखवतो आम्ही विकायची जाई नाही बांधाव बसून, ती बी दाखवणार आहे.
पण मुश्रीफ, कधी कधी तुम्ही बांधा बसून पैरव करून एक नंबर करता.
हो, आमचं तर कामच आहे, आम्ही घडवतोच. आम्ही घडवणारी माणसं आहे आणि आम्ही काय बी करू शकतो या क्षेत्रात.
आम्ही आहे कुंभार आहेत. आम्ही कुंभार आहे, त्यामुळे आम्ही गाडी बरोबर घडवणारच यात. हे काही विशेष नाही. काय काय लोक आमच्या काय केलं तर जरा अशी मध्ये झाल्यामुळे काय काय लोकांनी दंड ठोकला आमच्यावर, काय केले बांधा बसून बघतेली. पण बांधा बसून बसायचा आमचा व्यसन नाही, कारण आम्ही पैशासाठी नादेव करत नाही. शिवनाथ जे आम्ही करतोय ते नावासाठी, सरांचं नाव ह्याच्यात नेणार, भाऊंचं नाव पुढे नेणार. त्यात आपले सगळे पोरं जे आहेत आपली, पोरांचं बी नाव आहे असं पुढे जात राहणार.
म्हणजे पोरांचं नाव तुम्ही आता अनेक लोक बघितली ही नाद बंद करा म्हणून सांगते ती, बाबा जाऊ दे, नाद नको. पण तुम्ही आबेला सांगता नाद करायचा आपल्याला.
हो, नाद करायचा आहे आपल्याला, हे नाद बंद नाही करणार आहे.
म्हणजे नाद रक्तातला आहे.
रक्तातला नाद आहे ना आम्हाला, ह्यो पैसे पैसे जे आहे नाही आम्ही नाद करत नाही.
पण ना मला वाटतंय तुमच्या वडिलांनी तुम्हाला सांगितलं हे नाद करायचा.
हो.
तुम्ही सांगताय पोराला नाद करायचा.
हो.
आबी सुद्धा सांगणार नाद करायचा, म्हणजे ही वाढ वडली नाद आहे.
हो, कंटिन्यू राहणार आहे. पहिल्यापासून आपले बाप बाप जे म्हणजे आजा पंजापासून बैल घरी आहेत आपल्या.
आता अजून किती ड्रायव्हर तुम्ही शिकवलं? म्हणजे मुश्रीफ झाला, परत सनी झाला, आता अजून कोण?
अजून आहेत एक दोघं चांगले तयार करायचे चांगले अजून.
ड्रायव्हर क्षेत्रात?
हो, ड्रायव्हर क्षेत्रात.
बर, बैला संघ आता तुम्ही ज्यावेळेस गाडी हाणायला जाता बाब्याची कोणाची पण असू द्या, तुमची जी टीम आहे ती संघ असते?
हो, आमची पोरं कायम संघच असते त्यांची. आणि आमचं कसं आहे, गाडी हरवजी ते आमचे तसले काही नाराज एक बी पोर होणार नाही. उलट पुढचं नियोजन सगळे नियोजन करणार, पुढच्या अड्ड्यात ती गाडी धरायची कशी, ही डोक्यात नियोजन असतं.
पण आता बऱ्याच मैदानात बघितलं ना मी अनेक माणसं बघितली ती की ज्यावेळेस गाडी हरते का नाही खाली मान घालून बोलत नाही, बोललं तर बोलत नाही ती.
आमचं
पण तुम्ही तसं नाही, हसत जाता तुम्ही, काय जाऊ होईल ते होईल.
ते काय हरजीत आहे हो. सगळं कोण बी आलं तरी सगळे जितायला झाले असते त्यात. जरी आज नवीन पहिल्यांदा कोणा जरी तुम्ही घेऊन आला तरी तुम्हाला आशा लागली असती गट काढावा. गट काढला की परत तुम्ही म्हणता आला शिमी काढला पाहिजे ना.
आता
म्हणजे आशा प्रत्येकाला आहे, पण हरजीत आहे यात, जे हरजीत यात सैन करेल तेच या क्षेत्र आहे.
ना ना तुम्ही पोहणी घातली सकाळी, उलट्या प्रवाहात पोहणी घातली, म्हणजे ह्या साईडनं पाणी येत होतं ह्या साईड, त्याचं कारण?
हा. हा. नाही, बैला दारात आणि पाहुणे असं तर आमची शेजारी किती मला वाटतं 1 किलोमीटर तलाव नाही मोठा. नेरचं धरण, पण आम्ही त्यात घातले पवनी तळ्यात घालतच नाही कावाच.
मग?
बैलाला कसं ताव लागला पाहिजे म्हणून आम्ही कॅनललाच पवनी घालतो.
म्हणजे पोहणी ज्यावेळेस तो बैल जे उलट्या याच्यात माणूस सुद्धा खाली जातोय तो.
हो.
पण त्यावेळेस ती बैल जे सगळं अंग हलवतोय त्यातली मला वाटतं कुठली शेर जी राहत नसेल की जे सगळ्या मोकळाच.
हो. नाही, सगळा पूर्ण पूर्ण बैल मोकळा होतो.
आणि दम पर राहतो का?
दम परत.
म्हणजे आता स्पीड लागले आणि पुढच्या अड्ड्यात काय बदल वाटेल?
आता तुम्ही आता ह्याच्या मागे पळा लागणार, आता ह्याच्यात तुम्हाला इथे पुढच्या ह्या अड्ड्यात बी फरक त्यात जाणवल. बैलाला आमच्याकडे कसं खायला घरी भरपूर असतं, अड्ड्यात लाड नसतो बैलांचा. घरी खाणं पिणं, आणि जरी भाव जरी आले तरी भाव बी कधी म्हणणार हाना तिकडे झोपा कशी काय करा, बळबळ आम्हाला घरी आलं तर त्यांना बोलवून घ्यायला लागतं अड्ड्यात, भाव या असते रे अड्ड्यात म्हणून.
अड्ड्यात काय येत नाही शेटवर?
नाही ते आलं जरी असतं तरी कुठं निवांत बसतं झाडाखाली. असं म्हणजे लई नाही त्यांचं.
बर मुश्रीफ, तुम्ही सुद्धा गाडी कधी गाडीनं मार खाल्ला तर कधी नानाचं सगळं सगळं गुण घेतलं की गाडीनं मार खाल्ला तर कधी असं म्हणजे नाराज होत नाही?
नाराज काय व्हायचं काय, बैलाची हार जीत आहे. आज बैल पोहतोय, उद्या गटाला मार खातोय, अशी लय जण आहे ते.
बर.
असा विषय आहे.
पण अड्ड्यात गेल्यानंतर तुम्ही मध्ये जरा शांत शांत होता, म्हणजे का त्याचं कारण?
आम्हाला लय जण असे हे केलं, टॉर्चर केलं, तुम्ही संपला. नाना ह्या संपणारातला नाही ना, नाना घडवणारा माणूस आहे. त्या क्षेत्रात नाना बांधाव बसला तरी नाना काय बी करील.
म्हणजे किंग नाही, किंग मेकर आहे म्हणा.
किंग मेकर आहे.
आज हक्कानं म्हणजे नानाला विचारलं, नाना कुठं चालाय, ह्याला चाललोय, काय ते जेजुरीला चाललोय. नाना म्हणलं येत आहे का, तर मी म्हणलं येतो चला. तर आपुलकी नाना, आपुलकी बद्दल काय सांगताल? प्रत्येकाला आपुलकी
माणसाची कसं आहे, प्रत्येकाला आपुलकी असते जे ते. आता मी तुम्हाला म्हणलं चला घ्या ना, आता तरी मला पोरं आता गावातनं फोन करते, आम्हाला का सांगितलं नाही, आम्हाला का सांगितलं नाही. पुण्या भागातनं फोन करते ती मला की आम्हाला का तुम्ही इकडे आला सांगितलं नाही, आलो असतो आम्ही. कसं आहे, आपुलकी माणसाची पाहिजे हो. माणूस कसं आहे, तुमचं सगळं पैशानं जुळत नसतं, प्रेम माणसाला दिलं तर सगळं दोन शब्द गोड बोलले ही तुमची सगळ्यात मोठी इस्टेट आहे.
बाकी तुमचं कोण पैसा बिसा काय कोण संघ येत नाही तुमचं.
म्हणजे नाना कुठेतरी सर सुद्धा अड्ड्यातनं चाललं ना, कधी हरलं तरी म्हणजे बोलत जाणार आणि प्रत्येकाला हात करणार, प्रत्येकाला बोलणार, प्रत्येकासंग बोलणार.
हा, हसतच जाणार.
आता ज्यावेळेस एक दिवशी माझी आठवण आहे मला, गाडी माझी मला वाटते मुस्लिमनं आणलेली, गट काढला, चांगल्या गाड्यात गट काढला. त्यावेळेस सर टेम्पोतनं म्हणजे गाडीतनं बघत होतं, थारमधनं, तिथनं उतरून माझ्यापाशी आलं.
हा, मला आता मला सांगतो बैल मस्त मस्त आता म्हणला का नाही, तसं आम्हाला काय झालं, बैल गेला आमच्याकडं, आम्हाला बैल नव्हता, माणसं सारखीच म्हणाय ना, भाऊने कोणाला तरी भावाला कोणीतरी फोन केला अशाशी तुमच्या ह्या म्हणते ती भावाला ह्याला पोरासनी तुमच्या, त्याच्या भावना डायरेक्ट तिथनं फोन केला, सांगितलं नाना मी इथं आहे, तुम्ही आत्ताच्या आत्ता जायचं इथनं तिकडं, बैल तर पसंत आहे ना, नाही पळाला तरी चालेल, पण तो बैल जाऊन तुम्ही आजच्या आज जाऊन घ्यायचा. मग आम्ही मी ते कराडचं रवी पवार हे आम्ही गेलो, मुश्रीफ चौघ सनी 5 जणच गेलो आणि व्यवहार केला आणि तिथनं आलो आम्ही. आणि तिथून भाऊ नेमकं त्याच्या अड्ड्यात डायरेक्ट विमानाने इथं आलं आणि इथनंच पैसे देऊन इथनंच माघारी गेलो.
आता रवी पवार बद्दल काय सांगताल ना, तो माणूस एक सारखा तुमच्या म्हणजे चर्चेतला तुमच्या सारखा
ती आता बैल नव्हता आमच्याकडे मध्ये की नाही, तर ते 8 दिवसात येत नव्हतं. त्याने जाण्याचं पण बैल येत ना तर जाणार, ते पोरं जीवाला जीव कुठे बी देते, कुठे बी असं तुम्ही काय बी कशाला बी काय करणार नाही करा, लगेच नडील हजार लगेच उभी राहते आपल्याला.
आता पुण्याची पण टीम एक तुमच्या मागे ठामपणे उभं राहिली आपल्या
पुण्याच्या ते भरपूर भरपूर लोक आहेत आपल्या माग.
आता जे आपल्या मॅडम आहेत त्या पुण्याच्या, ते म्हणते त्यात तुमच्या ह्या 4 बैलातला कुठला बैल बैल अजून पण नेऊ शकता ना तुम्ही?
त्यांनी मला सांगितले की त्यांनी सांगितले या तुम्हाला कोणता पाहिजे ते सोडून न्याचा, आम्ही येणार सुद्धा नाही तिथं, तुमचा तुम्हीच घेऊन जायचं, एवढी म्हणजे आपल्याला गॅरंटी त्यांनी फुल दिलेली आहे.
बरं, आता काल ज्यावेळेस काल मला वाटतं भुंगाची शर्यत झाली त्यावेळेस किती लोक तुमच्या बशी आलती का?
लय भरपूर लोक होती.
ही मुंबईपर्यंत म्हणजे पहिल्यापासून तुम्हाला प्रेम आहेच, पण आता काय वेगळं पण काय वाटतं तुम्हाला?
हो, आहे. नाही, अजून मग पब्लिकचं प्रेम भरपूर, अजून म्हणते पब्लिक तुम्ही बैल घ्या, असं आम्ही मला सपोर्ट काय पाहिजे ते सांगा, हे करा. पण आपल्याला बी आता हे देव माग माणूस आहे म्हणलं काय टेन्शन घ्यायची गरज नाही.
नाना, ती दोन आता जी गाडी बघितली ती लवकरच मैदानात का आणणार, कसं चाललंय नियोजन?
हो, जर झालं तर एवढं व्यवहार जर झाला तर की गाडी तशीच घेऊन येणार.
बर, तर मित्रांनो धन्यवाद.